होऊन या वेडा भोवता भोवता करीन सांगता काजू त्याचे. गायनाचार्यांसाठी एक बार जोरदार टाळ्या वाजवा. कसे मृदंगाचार्यासाठी एक बार जोरदार. आज गायनाला काही कमीच नाही, मृदंगातही काही कमी नाही, पेटीवादकासाठी एक बार जोरदार, त्यांच्यातही काही कमी नाही. आणि महत्वाचं म्हणजे साऊंड सिस्टमसाठी एक बार जोरदार टाळ्या वाजवा, कारण हे सगळं आपलं असतं साऊंड सिस्टमवर अवलंबून. खूप सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे. आणि महत्वाचं म्हणजे कसे, गायनालाही काही कमी नाही, मृदंगातही काही कमी नाही, पेटीतच काही कमी नाही, आणि महत्वाचं म्हणजे झोपणारातही काही कमी नाही. म्हणून मागचे महिला मंडळ झोपू नका बरं का, माय टावर पडू देऊ नका, रेंजमध्ये राहा. झोपलात की काय आहात ना जागी?
त्यांच्यासाठी टाळ्या.
हा जागीच राहा. कसे कीर्तन म्हणलं आपल्याला झोप लागती. आपल्या मनाचा स्वभाव कसे सांगू का?
कसे आपले नामचिंतन करताना मन इकडे तिकडे जातं आणि नोटा मोजताना एकाग्र होतं. हा आपला मनाचा स्वभाव आहे, तसं करायचं नाही. आपली एवढी दृढ भक्ती असली पाहिजे, एवढी दृढ भक्ती असली पाहिजे की भगवंत हाच आपल्या भोवती वेडा झाला पाहिजे. का एवढी भक्ती असली पाहिजे? कारण आम्ही बाहुलाच्या जाती, सूत्रदोरी तुझे हाती. आपण सर्वजण हे बाहुलाच्या जाती आहोत आणि आपल्या जीवनाची सूत्रदोरी जर कुणाच्या हातामध्ये असेल तर ते म्हणजे भगवान शंकराच्या हातामध्ये आहे. म्हणून त्यांचंच आपल्याला नामचिंतन हे करायचे. आणि महत्वाचं म्हणजे घरात नुसतं कार असून उपयोग नाही, तर संस्कार सुद्धा लागतात. आपले संस्कार कसे असतात माय? वर्षाचं मूल असतं असं कपड्यात गुंडाळलेलं, त्याची माय त्याच्यासोबत खेळती, तुला मामाची पोरगी बायको करायची, दमदार कुणाची करायची आणि कुठून आणायची? शेजाराची पोरगी आली हे तुझी बायको, नातवणाची पोरगी आली हे तुझी बायको, भावाची पोरगी आली हे तुझी. आता लहानपणीपासून त्याच्या डोक्यात बायकोच घातली, आता त्याला बायको आवडणार नाही तर कोण आवडल? मला घातली कोण? बाईनं, माईनं. लग्न लावून दिलं कोण? माईनं. सून ऐकण्यातली नाही. त्रास कुणाला होतो? माईला. मुलगा म्हणतो तुलाच पाहिजे होती, घे आता. अशी वेळच येणार नाही बरं का. आपण जर संस्कार चांगले द्याल तर. आपले संस्कार कसे असतात सांग का? माझ्या वर्गामध्ये दोन मुलं होते, एकाचं नाव होतं राम आणि दुसऱ्याचं होतं श्याम. राम हुशार आणि श्याम ढ. तोंडी परीक्षा आली, रामाला बोलवलं. रामाला पहिला प्रश्न केला, मला भारताचे पंतप्रधान कोण? तो मला नरेंद्र मोदी. सर म्हणले ठीक आहे. दुसरा प्रश्न केला, भारत स्वातंत्र्य कधी झाला? तो मला 1943 पासून प्रयत्न चालू होता आणि 1947 आपला भारत स्वातंत्र्य झाला. सर म्हणले हे पण बरोबर आहे. तिसरा प्रश्न विचारला, माणूस चंद्रावर राहू शकतो का? तो मला शास्त्रज्ञ शोधला होते. सर म्हणले ठीक आहे, आता तू जा आणि श्यामला वाटला. रामाने श्यामला उत्तर सांगितले आणि दिलं वाटलं. येताच त्याला पहिला प्रश्न केला, तुझ्या वडिलांचं नाव काय? तो मला नरेंद्र मोदी. सरांना वाटलं असेल, कारण आपण नावं पण अशी ठेवतो, टॉमी, बबली. आता ते कुत्र्याचं काय माणसाचं ते सुद्धा कळत नाही. नाव ठेवलं पाहिजे आणि त्याच नावा पद्धतीने आपण वागलं पाहिजे, नाहीतर नाव शांती आणि नसलेलं भांडणं आणती. नाव नागेश्वर आणि पिल्यावर सापडत नाही घर. नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. तसं करायचं नाही. नाव ठेवलं पाहिजे आणि नावाप्रमाणे आपलं आचरण असलं पाहिजे. आणि कोणाचं जर इथं नाव असेल तर ते मात्र मनावर घ्यायचं नाही, कारण सगळ्यांचं आपलं आचरण हे चांगलं आहे म्हणून कुणी मनावर घेऊ नका.
नरेंद्र मोदी असं त्यांनी वडिलांचं नाव सांगितलं. सरांना वाटलं असेल. दुसरा प्रश्न केला सरांनी, तुझा जन्म कधी झाला? तो मला 1943 पासून प्रयत्न चालू होता, 1947ला माझा जन्म झाला. सर म्हणले, अरे तू काय येडा बिडा आहेस का काय? तो मला शास्त्रज्ञ शोध लावते. शिवार असे संस्कार जर कुणाचे असतील तर केवळ माझ्या माईमाऊलांचे आहेत. तसे संस्कार द्यायचे नाही. अहो तुम्हाला जर संस्कार द्यायचेच असतील तर जिजाऊ मातांसारखे द्या. जिजाऊ माता शिवाजी महाराजांना सांगायची, म्हणायची, शिवबा तुला जर राजा बनायचंच असेल तर बाया नाचवणारा नाही रे, बाया वाचवणारा राजा बन, बाया वाचवणारा राजा बन. माझ्याही गावामध्ये तेच आहे आणि तुमच्याही गावामध्ये तेच आहे. लाज वाटते लोकांना टाळ घ्यायची, भजन करायची, पानपट्टीवर उभा राहून एखाद्याची चेष्टा करायला तुम्हाला लाज वाटत नाही? डीजे पुढं दारू पिऊन धिंगाणा घालायला तुम्हाला लाज वाटत नाही? मग टाळ घ्यायची लाज वाटावी का हो? वाटावी का लाज? नुसतं चंद्रकोर लावलं म्हणजे कोणी छत्रपती शिवाजी महाराज होत नाही. दाढी वाढवली म्हणजे कोणी छत्रपती शिवाजी महाराज होत नाही. तर आयुष्यातले 35 वर्ष घोड्यावर काढावे लागतात. भोगेपेक्षा त्याग जास्त, झोपेपेक्षा समर्पण जास्त, तेव्हा छत्रपती शिवराय कळतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एखादी भूमिका नाही हे स्टेजवर साजरी करायची, अभिनय नाही तो. अहो हिंदवी स्वराज्याची स्थापना करायचं स्वप्न वयाच्या 7व्या वर्षी पाहावं, थांबायचं वय 50-51 वर्ष. जीवन या मातीला समर्पित केलं हो. स्वराज्य घडवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. नुसतं स्वराज्यच घडवलं नाही तर ते स्वराज्य घडवून तुमच्या आमच्या हातात दिलं. आणि उद्या त्या मावळ्यांचं काय आहे हो? छत्रपती शिवाजी महाराजांचं काय आहे? जयंती. मग आपण त्या जयंतीमध्ये काय करतो? जयंती असली डीजे लावतो, दारू पिऊन धिंगाणा घालतो, झाली आपली जयंती. तसं करू नका. नुसतं डोक्यावर फोटो घेऊन नाचू नका, तर त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि ते करण्यासाठीच आपण हे डीजे पुढं न नाचता आपण एखादं कीर्तन ठेवलं पाहिजे, भजन ठेवलं पाहिजे. नक्की आपले शिवराय हे अभिमानानं जगतील बरं का. ते आपल्यामध्येच आहेत. आपण म्हणतो आता जयंती असली की आपण म्हणतो छत्रपती शिवराय हे घराघरात जन्माला आले पाहिजे. अहो छत्रपती शिवराय हे जन्माला आले नव्हते, तर जिजाऊ मातांनी त्यांना आणलं होतं, त्यांना घडवलं होतं, म्हणून त्यांचं नाव आज सगळीकडे गाजतं. तसे जिजाऊ मातांचे
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझा राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझं राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले आपल्या तलवार धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. राजावर. माझा राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. हो, एकच राजा इथे जन्मला, हो राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. माझा राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
वा, जोरदार टाळ्या. राजे, एकच राजा इथे जन्मला. कुठे? शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एवढं त्यांनी नाव कमावलेलं होतं. बघा, अनेक राजे होऊन गेले. कोणता राजा आपल्याला काय देऊन गेला हे सांगता येत नाही, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला स्वराज्य देऊन गेला हे विसरता कामा नाही. तसेच संस्कार आपल्याला आपल्या मुलांवर द्यायचे आहेत. असे त्या काळामध्ये कसं होतं, झोपताना एक पाळणा होता ना उठताना एक पाळणा होता. कुणी बाळ खुरे निज तारे सखया, उठरे उठरे शिवराया, देशात घुसून ते चोरा, झाले पुन्हा जोरा, तू कर रे त्यांचा संहार समशेर करी घेऊन या समयाला, उठ रे उठ रे शिवराया शिवराया शिवराया.
शिवराया.
चला जिजाऊ माताचा पाळणा, आपला पाळणा. अशी दोरी वडली, दिली चिग केली किल्ली, सुराचा केला भाला, पप्या माझा दारू पिला, संध्या मंडपानं धिंगाणा केला.
भाला केला.
चला आपला पाळणा. आता लहानपणीपासून जर आपण असे संस्कार दिला तर आपला मुलगा घडल का हो? नाही घडणार. कसे असेच एका गावामध्ये गेले, पहिलीचा मुलगा तंबाखू चोळत होता. मी म्हणलं का रे तुला लाज वाटते का पहिलीला यायचं तंबाखू चोळतोस? तो मला तू कोण? मी म्हणलं महाराज. तो म्हणला मनपात झालं ना कीर्तन, आता बोंबलायचं नाही, निघा. मी माझ्या बापाला भीत नाही, तुला का भ्यायचं? खरंच म्हणलं याच्या बापाला भीत नाही, मग मला काय भिणार आहे? पुढून आला बाप, चोळेला जे तंबाखू होता ते गपकन माग घेतला. मी म्हणलं बापाला तर भीत नाहीस, मग तंबाखू का माग घेतला? तो म्हणला ती अवलाद त्याच्यातला अर्धी मागती. आता बापाचा असा निघाला तर मुलगा काय टाळकरी निघणार का हो? निघणार नाही. जसे आपण संस्कार दिला तसं आपलं मूल घडल. संस्कारानेच मुलाला देव बनवू शकतो आणि संस्कारानेच राक्षस. आता देव बनवायचे का राक्षस बनवायचे हे केवळ आपल्या हातामध्ये आहे. आता जास्त काही सांगत नाही, वेळ झालेले. आपण संस्कार चांगले दिले पाहिजे आणि संस्काराने काय होतं तर त्याला कळेल आपल्या जीवनाचं स्वहित कशामध्ये. तो नामचिंतन करल, भगवंतावर प्रेम करल आणि भगवंत भुकेले कशाचा अभंगाचा शेवट.
मन्मथ म्हण देवा प्रेमाचा भुकेला, मन्मथ म्हण देव प्रेमाचा भुकेला, मन्मथ म्हण देवा प्रेमाचा भुकेला, मन्मथ म्हण देवा प्रेमाचा भुकेला, अनेक कुणाला ना टोपीची, ना टोपेची, अनेक कुणाला ना टोपेची, ना टोपेची, ना टोपेची, ना टोपे, ना टोपेची. अनेक कुणाला नाटोपेची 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 अनेक कुणाला, अनेक कुणाला नाटोपेची नाटोपे.
आणि कुणाला
आणि कुणाला नाटोपेची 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 ना टोपेची. कसा आहे, भजन देवासाठी नाही, कीर्तन पण देवासाठी नाहीये. ऐका, एक लक्षात घ्या, हे आपण जे करतो ना ते देवासाठी नाही, आपल्यासाठी आहे. या जन्माला आल्यानंतर काय करावं हे सांगण्याचं काम कीर्तनातून आहे. आणि एक मृदंग लावले स्वरात, समोर पेटी आहे, हा टाळाचा नाद आहे आणि हा आवाज आहे कंठाचा, माणसाचा. हे सर्व मिळून एक आनंद निर्माण करतं, आनंद. आणि ते आनंद आणि तो परमानंद या दोघांचं मिलन या भजनाच्या नादातून व्हावा म्हणून हे सर्व अनेक प्रकारची कला आहे. कोणी सनई वाजिते नाकातून, कोणी बासुरीचा आवाज काढतं, अजून काही बरेच कलाकार आहेत वेगळे वेगळे आवाज काढतात, पण आम्ही तिथपर्यंत अजून पोहोचलो नाही. पोहोचू, त्याचा आशीर्वाद असल्यावर ते पण शिकू. तुम्हाला वाटते की हे काय असं हा हू हे लोली करायले, तसं लोली नाही माय, हे एक आनंद आहे संगीताचा आणि सगळ्याच्या मनाला उल्हास येते असा आवाज ऐकल्यानंतर. म्हणून थोडस दोन शब्द. आणि काय कुणाला नाटोपेची नाटोपेची नाटोपे नाटो आणि का कुणाला नाटोपेची नाटोपेची नाटो आणि ग कुणाला नाटोपेची ना आणि कुणाला नाटोपेची नाटोपेची ना आणि कुणाला नाटू प्रीती मन्मथ मन देव प्रेमाचा भुकेला, मन्मथ मन देव प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला.
अभंगाच्या शेवटच्या चरणी आपल्याला मन्मथ माऊली सांगतात, म्हणतात बाबा मन्मथ म्हणे देव प्रेमाचा भुकेला आणि कोणाला नाटोपेची. भगवंताला दुसरं काही लागत नाही, फक्त प्रेम लागते. पण आपण प्रेम मात्र करत नाही. संसारातलं प्रेमाला प्रीती म्हणतात. जे आपण करतो आपल्या आईवर, बाबावर, बहीण भावावर, जे आपण प्रेम करतो त्याला प्रीती म्हणतात. आणि परमार्थातल्या प्रेमाला भक्ती म्हणतात, जे कुणी करत नाही. का करतो कुणी? सर्वजण करतात पण दाखवत नाही. अहो सप्ताह आहे 8 दिवसाचा आणि या 8 दिवसामध्ये आपल्याला जेवढं घडल तेवढा आपण आनंद आपला व्यक्त केला पाहिजे. का केला पाहिजे हो? कारण हे कीर्तन काही देवासाठी नाही, कीर्तन हे आपल्या सार्थकासाठी आहे. मग आपण सर्वांनी नामचिंतन दररोज केलं पाहिजे. आता हे 8 दिवस सप्ताह आहे म्हणून 8 दिवसच करायचा नाही. एवढं सुंदर परमर्श ग्रंथ आहे, ह्याचं पारायण सुद्धा आपण दररोज प्रमाणे केलं पाहिजे. आणि नुसतं पारायण करून महत्त्व नाही, तर या पारायणाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचं परायण होणं याला जास्त महत्त्व आहे. मग आपण केलं पाहिजे. आणि या ग्रंथाची एक एक ओवी जर आपण आचरणात आणली तर आपल्याला कळेल हा ग्रंथ काही सोपा ग्रंथ नाही. हा ग्रंथ म्हणजे साक्षात शिवगौरी संवादी व्रत, त्याची टीका करून प्राकृत कृत कृतार्थ मन्मथ.
मन्मथ.
एवढा सुंदर परमहर्ष ग्रंथ आहे आपल्याला मन्मथ माऊलीने दिलेले. मग ह्याचं वाचून आचरण करून परायण आपल्या जीवनाचं आपण केलं पाहिजे. आता जास्त काही बोलत नाही, वेळ झालेला आहे. जाता जाता एवढं सांगते, कुणीही व्यसन करू नका, मुलांवर संस्कार चांगले टाका आणि महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांना कुणीही घराच्या बाहेर काढू नका. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी आपल्यासाठी एवढं देह झिजवला, मग आपणही त्यांचा जन्मोत्सव हे जोरदार पद्धतीने साजरी केला पाहिजे, हीच विनंती आहे. जास्त काही बोलत नाही. माझ जर काही चुकला असेल तर तो तुमची मुलगी म्हणून मला पदरात घ्या. झालेली कीर्तनरूपी सेवा मी तेच माझ्या गुरुमाऊलीच्या व माझ्या आई वडिलांच्या चरणी समर्पित करते. ही माझी वाक पुष्प पूजा.